दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने पंचवटी विभागातील रामकुंड परिसरात मोठी अतिक्रमण हटाव कारवाई केली. आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशानुसार उपायुक्त मयूर पाटील, विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, अतिक्रमण अधीक्षक संजय चौधरी आणि मधुकर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. रामकुंड देवी मंदिर, गाडगे महाराज पूल आणि गौरी पटांगण परिसराची पाहणी करण्यात आली आणि आवश्यक सूचनाही देण्यात आल्या. या मोहिमेचा एक भाग म्हणून शाही मार्गावरील अतिक्रमित झोपड्या हटवण्याची कारवाई तातडीने करण्यात आली आहे. या कारवाईत पंचवटी विभाग प्रमुख उमेश खैरे, निलेश काळे, मधुकर पवार, राजू साळुंके, नंदू खांडरे, दत्ता आहेर, प्रभाकर भोळे आणि वाहन चालक जिभाऊ गरुड यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अतिक्रमण हटवण्याची ही मोहीम शहरातील सार्वजनिक जागा मोकळ्या करण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. स्थानिक नागरिकांनी देखील या कारवाईला सकारात्मक प्रतिसाद दिला. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.